संगमनेरमध्ये प्रचंड राजकीय हलचल, अखेर प्रतीक्षेला पूर्णविराम. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येत्या 27 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 3 वाजता संगमनेर शहरात दाखल होणार आहेत. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर होणाऱ्या या भेटीला प्रचंड राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. सध्या संगमनेरमध्ये निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असतानाच आमदार अमोल खताळ यांनी या भेटीची अधिकृत घोषणा केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शिंदे यांच्या आगमनाने महायुती उमेदवारांना मोठी चालना मिळणार आहे.
निश्चितच आमच्या महायुतीच्या परिवारातील जे सर्व सदस्य आता नगराध्यक्ष सदस्यासाठी जे उभे आहेत शिवसेना भाजपच्या वतीने, यांच्या प्रचारार्थ आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब 27 तारखेला दुपारी ठीक 3 वाजता नवीन नगर रोड येथे आम्ही जाहीर सभा घेणार आहे आणि या जाहीर सभेच्या माध्यमातून संबोधन करण्यासाठी संगमनेरला येणार आहे. त्यामुळं नगर विकास खाते आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून एक लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे आणि त्या माध्यमातूनच मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला साथ दिली होती. मला खात्री आणि विश्वास आहे का नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी ठाम उभ्या राहतील आणि जो शिंदे साहेबांनी विश्वास दिला, जे शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवण दिली का विकासाचं राजकारण करायचंय, त्यामुळे विकासाचं राजकारण करण्याचा एक नवीन रोल मॉडेल आम्हाला इथं संगमनेरकरांना दाखवायचा आहे. 40 वर्ष त्यांना संधी दिली होती, सगळ्याच बाबतीत दिली होती. एक वर्ष आणि 40 वर्षाची जर बरोबरी केली तर निश्चितच संगमनेरकर समाधानी आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर, जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात आल्यानंतर अजून कशा प्रकारे विकास मोठ्या प्रमाणात करता येईल यासाठी आमचा प्रयत्न सुरू राहणार आहे.
उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीमुळे शहरातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. 17 तारखेला दुपारी 3ला शिंदे नेमकं काय बोलणार, कोणत्या घोषणा करणार, मतदारांसाठी कोणतं विकास पॅकेज जाहीर होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळणार असून हा दिवस संगमनेर निवडणुकीत टर्निंग पॉइंट ठरू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Unique news, Sangamner.